माझं नाव पांडुरंगराव साहेब तारक.
हां.
मी अं, सध्या ॲक्सिडेंट झाले म्हणून झोपलेलो आहे, पडलेलो होतो. सकाळी उठलो तर सही घेणारा आलते आलती आता सही घ्या घेताना त्यांनी काय केलं, कागद दुमतीला होता, पण त्याच्या अगोदर आमचा दोस्त असल्यामुळं मला वाटलं असं कोणा कशी तरी सही मी केली आपली भरोशेने.
हां. हां. हां.
मला ती दाखलच नाही, पाहिलंच नाही, मी मी बी विचारलं नाही कशी सही आहे म्हणून.
हां.
मला असं कोणतरी कामाची काहीतरी मी कारखान्याची किंवा काहीतरी कामाची असं मी सही केली, एवढाच आहे, त्यात त्यात काहीच नाही.
कारखान्याची वाटली तुम्हाला?
आणि अ, तुमच्यासोबत अ, तुमच्या घरातल्या अ, कुणाच्या काही सह्या घेतल्यात का तुमच्या?
नाही ना, आमच्या नाही घेतल्या कोणाच्या, यांची घेतली सोय, यांची घेतली नुसतं.
नाही घेतल्या का?
आमच्या नाही घेतल्या उगाच नाही.
फक्त तुमच्या कुटुंबातून एक सही अ, घ- घेतली आणि ती सही घेतलेली आता तुम्ही अ, त्या सहीचं समर्थन करताय का नाही?
हां, माझी घरी नाही,
नुसतं सांग नाही,
हां.
समर्थन नाही करीत आम्ही, म्हणजे केली बरं का, पण अशी धोक्याने धोक्याने झाली ती.
हां.
हो,
धोक्यानं अ, सध्या आंदोलनामध्ये
आमचं पाठिंबा आहे त्यांना. आंदोलनामध्ये आम्ही पहिल्यापासूनच आहे त्यांच्या,
त्यांच्या मागच आहे आम्ही.
चोवीस तास आम्ही तिथंच आहे.
जसं आंदोलन उभं राहिलं तसं आम्ही त्याच्या पाठीमागच आहे.
ब-
आमची मुलगी, दोन्ही मुलं, बाय माणसं, मी स्वतः.
हा.
लाठी झाला तेव्हा आम्ही.
तुम्ही काय?
तारक आहे. मी सध्या इंजिनियर म्हणून कंपनीमध्ये काम करतो आहे आणि आम्ही आंदोलन जेव्हापासून सुरू झालं, म्हणजे आंदोलनाला दहा महिने होत आले, तेव्हापासून आंदोलनात सक्रिय आहोत. म्हणजे आमचं पूर्ण कुटुंब सक्रिय आहे. चोवीस तास आम्ही पाटलासोबत असतो. आणि काल संध्याकाळी आमच्या इथं बड्डे होता, बड्डेच्या निमित्तानं Patil आले होते आणि आम्हाला ह्या घटनेचं काही माहीतच नाही. म्हणजे जेव्हा आमच्याकडून सही नेली परवा दिवशी, तर आम्हाला माहीत नव्हतं सही कशासाठी घेतली. तर आज जेव्हा आम्ही न्यूजवर बघितलं आणि आम्हाला कॉल आला, पाहुणे रावण्यांचे कॉल आले, तुमचं पण नाव आहे यामध्ये, तेव्हा आम्हाला समजलं की सही आमची पण ते सहीमध्ये त्या निवेदनामध्ये सही आहे. मग आम्हाला समजता क्षणी आम्ही पाटलांकडे गेलो आणि पाटलांना ही पूर्ण घटना सांगितली. म्हणजे आम्हाला चुकीची माहिती सांगून सही घेतलेली आहे, पण आम्ही नेहमी पाटणा पाटलासोबत आहोत आणि नेहमी पाटलासोबतच राहू. आमचा पाया पाटलाचा आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे.